म्हणून आपला उदारा सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम आस्थित संयुक्तात्मा मामे वानुत्तमांगतिम. म्हणजे उदारा सर्व हे सर्व चारी प्रकारचे जे भक्त आहेत, आर्तो जिज्ञासू अर्थार्थी ज्ञानी, हे जे चारी भक्त आहेत हे सगळेच उदार आहेत, म्हणायला मोठे आहेत, कारण का ते भक्त आहेत हा महत्वाचा मुद्दा आहे, म्हणून ते सगळे चांगलेच आहेत, उदार आहेत, मोठे आहेत. हा पण ज्ञानी तू आत्मा एव मत, पण ज्ञानी मात्र माझा काय, ज्ञानी मात्र आत्मा आहे. बाकी हे सगळे जरी चांगले असले काय असले तरी ज्ञानाची एक विलक्षणता वेगळीच आहे. तो काय करतो, कारण त्याचं काय, माझ्या ठिकाणी त्याचं चित्त स्थिर आस्थित हा सही युक्त आत्मा मामे वानुत्तमा गती, माझ्या उत्तम गतीला तो प्राप्त झालेला असतो आणि माझ्यावर अत्यंत त्याची काय असते, श्रद्धा असते, चित्त असतं. म्हणून ज्ञानी आत्मा मी मत म्हटले. आता त्याचाच विरोध करतायत ज्ञानोबा आहे. म्हणून आपल्याला हिताची लोभे मज आवड तोही भक्त झोंबे, आवडे तोही भक्त झोंबे, पण मीची करी आलाभे ऐसा ज्ञानी या एकू. म्हणूनही म्हणजे अर्जुनाला म्हणतात की आपल्याला हिताचे लोभे, आपलं काही हित आहे, आपल्याला काही पाहिजे आहे या लोभानं कोणी जरी मज आवडे तोही मज भक्त भक्त झोंबे, तो जो जो भक्त मला झोंबेल तो मला आवडतो, त्यात काही विषय नाही. म्हणजे मग उदारा या शब्दांना सांगितलं त्यांनी की तो चांगलेच आहे, म्हणजे कुठल्याही मुद्द्यानं येऊ द्या, कोणत्याही यानं येऊ द्या, सकाम उपासक असला म्हणून त्याच्याकडे तुच्छतेनं बघायची गरज नाही, अर्थार्थी असलं तरी तुच्छतेने बघायची गरज नाही. ज्ञान ज्ञानी मोठा आहे खरं आहे, पण याचा अर्थ या कोणाला काही किंमत नाही असं नाही, हे सगळे उत्तम आहेत. त्याच्यामुळे मला ते चांगलं परी पण माझी जास्त प्रीती कोणावर जर असेल तर ती कोणावर असते, ज्ञानी भक्तावर. कारण ज्ञानीची गोष्ट वेगळी. जसं विद्यार्थी सगळे शिकत जरी असले तर त्यात हुशार विद्यार्थ्यावर गुरुजींचं लक्ष आपोआपच जातं, आहे की नाही. म्हणजे वितरती गुरु प्राज्ञे विद्याम यथैव तथा जडे, असा एक नियम आहे की जसं गुरुजी शिष्य शिष्याला गुरु विद्या देत असताना जसं जडा म्हणजे प्राज्ञाला देतात, प्राज्ञ म्हणजे बुद्धिमान विद्यार्थी, तसं जडालाही देतात. पाठ सांगताना समानच सांगतात ना, समजून घेणाऱ्यांच्या मध्ये वेगवेगळा अर्थ निर्माण होतो ना तसं. पण जसं त्यांना आवडतो की तसं भक्त भगवत म्हणतो, पण मी जी करी वा लाभे ऐसा ज्ञानी ऐकू, पण मी ज्याच्यावर जास्त प्रेम करतो असं जर तुम्हाला कोण पाहायचं असेल भक्त तर तो कोण आहे, ज्ञानी भक्त मला लाभतो म्हणाले. पाहे मा दुभते याचे आशा जगची धेनुसी करतोय भांजा, परी दोरीवी न कैसा वत्साचा बळी. म्हणून सगळं दूध गाईकडून दुधाची आशा करतो आणि त्याच्यासाठी मग ते काही दोरी लाव, हे लाव, ते सगळं करतो. पण वत्साला ज्यावेळेस ते सोडतं, जसं काही दोरी वगैरे लावायची गरज पडते का, काय करायची नाही, आपोआप दूध येतं की नाही. हा म्हणजे हे वत्साबद्दलचं जे प्रेम हे इतकं निसर्गता आहे. आणि खरंच आहे, दूध कशामुळे येतं, केवळ वत्साच्या प्रेमामुळे येतं दूध, लक्षात ठेवा. आईला दूध जे येतं किंवा गाईला दूध जे येतं, आई काय गायला आहे, ते केवळ लेकरावरच्या प्रेमामुळे येतं. त्याला वत्स हे कारण आहे. तसं म्हणाले पाय पा दुबताईची आशा जगची धेनुसी गरज आहे फासा. हा, धेनूसाठी तर फासा वगैरे म्हणजे पाठीमागचे दा दा हे बांधण्यासाठी, पाय पाय बांधण्यासाठी वगैरे फासा करतात. तरी दोरी विण कैसा वत्साचा बळी आहे की नाही. दोरी विण सुद्धा वत्साला त्याचं त्याचं त्याला सांगून ठेवतात की नाही का, कारण ते वत्सावर तिचं प्रेम आहे, तसं प्रेम माझं त्याच्यावर आहे. असं भगवंताला सांगायचं की माझं ज्ञानी भक्त जर असेल तर ज्ञानी भक्तावर माझं प्रेम कसं आहे? आईचं लेकरावर जसं प्रेम आहे, गाईचं वासरावर जसं प्रेम आहे, हे म्हणजे हे निसर्गतः प्रेमाचे उदाहरण आहे ती. तसं निसर्गतः माझं प्रेम जर कोणावर असेल तर ते कोणावर आहे? ज्ञानी भक्तावर आहे. असं भगवंत का ते तनुमनु प्रमाणे प्राणे तनुमनु प्राणे ते अनेक काहीची नेणे देखे दयाते म्हणे माझी की माझी. हं? का ते वासरू कसं जरी असलं, तनुमनु प्राण कसं जरी असलं, म्हणजे वेडं वाकडं कसं जरी असलं तरी माय जी आहे, गाय जी आहे, ती आणि काहीची नेणे ती बघत नाही त्याच्याकडे, बाकी कसे काय ते बघत नाही. हा, आणि देखे त्याचे म्हणे हे माझी ती की हे माझं बाय माझं लेकरू म्हणून म्हणतं की नाही. मग त्याच्याकडे बाकीचे कुठलेही गुण असो अथवा नसो, चांगला गुण असेल अथवा कुठलाही गुण असेल, फक्त तो माझा वासरू एवढा एक गुण महत्वाचा. तसं ज्ञानाच्या बाबतीमध्ये माझे म्हणाले तेणे माने अनन्य गती, येणे माने अनन्य गती म्हणजे त्याप्रमाणे म्हणले या पद्धतीने या प्रमाणानं अनन्य गती. म्हणून मी धेनुही तैसीची प्रीती याला की लक्ष्मीपती बोलले साच. पण धेनूसारखी प्रीती माझी लक्ष्मीपतीची असते, वैकुंठाधीशाची असते, भगवंताची असते. का ज्ञानावर प्रेम आहे? याचं उत्तर हे कोणतं? धेनूचं आपल्या वासरावर का प्रेम आहे? फक्त ममत्व आहे, आहे की नाही? बाकी कुठलं गुणामुळे प्रेम आहे असं नाही. माणसावर प्रेम म्हणजे कुठलंही गुण असो अथवा नसो प्रेम करणारे जगामध्ये एकमेव आई आहे, हे लक्षात ठेवा. बाकी सगळं जग त्याच्याजवळ जे येतं त्याच्या गुणामुळे येतं, किंवा दूर जाईल तर त्याच्या गुणामुळे जाईल. काय जवळ आलं काय दूर गेलं काय, म्हणजे विचार जर केला तर जगाचा कोणताही संबंध त्याचा प्रेमाचा संबंध जो असेल अथवा क्रोधाचा संबंध असेल तो त्याच्या गुणामुळे येईल, ठीक आहे. पण आईचा संबंध जो आहे प्रेमाचा तो गुणामुळे पण येत नाही, हे लक्षात ठेवा. गुण आहे म्हणून आई प्रेम करते का? हुशार लेकरावर प्रेम करते असं काही आहे का? नाही आहे, आहे की नाही? गुणामुळे पण प्रेम नाही.
ते येणे माने आनंद घेते म्हणून धेनुही तैसीची प्रीती. ते जसं वासरू अनन्य गती तत्वाने त्याच्या आईकडे जातं, त्यामुळे धेनूची प्रीती त्याच्याकडे तशीच असते. यालागी लक्ष्मीपती बोलले साच, असं भगवान त्यावेळेस भगवान म्हणे अर्जुना, इतर भक्तामध्ये आणि याच्यामध्ये मोठा फरक आहे. याचं कारण इतर भक्त तर याच्यामध्ये काय आहे, अनन्यता हा जो गुण आहे की नाही, हा भक्तीतला सर्वात महत्वाचा गुण आहे. कोणता गुण? अनन्यता. आणि दुसरे गुण आहे दीनता. एकनिष्ठ भक्तीचे जर गुण कोणते असतील तर ते हे दोन आहेत, एक अनन्यता आणि एक दीनता. ते अनन्यता आणि दीनता हे गुण इतर कोणाजवळही नसतात. आर्तो जिज्ञासुर अर्थार्थी या तिघही जातील, हे अनन्य आहेत, यात काही संशय नाही. पण एक पाहिजे तेवढ्या पुरतंच काम करतात हे. ज्ञानाच्या ठिकाणी कसं, ज्ञानी हा कायम अनन्य असतो. आर्त भक्त हा जेव्हा पिडला तेव्हा तो भगवंताशी एकरूप होतो किंवा भगवंताला अनन्यतेने मागतो, हाक मारतो. पण ज्ञानी हा चोवीस तास काम आहे म्हणून नाही. ज्ञानी भगवंताचं चिंतन जे करतो, का करतो? काही पाहिजे म्हणून नाही, काही नाही. प्रल्हादाचं स्पष्ट मत आहे की देवा मला काही नकोय. यस्तो आशिष आशा असते नस भृत्य सवय वणिक. प्रल्हाद काय म्हणतो, काही आशीर्वाद मिळवायचा आहे, काही वरदान प्राप्त करून घ्यायचंय म्हणून मी काही तुझी उपासना करत नाही. जर मी तुझी उपासना तशी करत असलो असतो तर मी भक्त झालो नसतो, मी कोण झालो असतो? व्यापारी झालो असतो, वणिक झालो असतो. मग अनन्यता आणि निष्कामता, निस्पृहता. भगवंतावर काय प्रेम करतात? गोपिका आहेत, गोपिकांनी भगवंतावर प्रेम केलं, का केलं? अनन्यपणे तर केलं, पण का केलं याचं उत्तर काय? फक्त भगवंत हा प्रेमाचा विषय म्हणून केलं, एवढंच उत्तर आहे. अमुक एक पाहिजे म्हणून नाही आहे. किंबहुना सुरुवातीला जरी कुठल्या कार्पण्य निमित्ताने ते गेले असतील, नंतर त्यांची अवस्था अशी होती की ते कामना सुद्धा सुटून जाते. काही अमुक हे पाहिजे ते पाहिजे असं नाही आहे. गोकुळातल्या लोकांनी भगवंतावर जे प्रेम केलं ते फक्त कान्हा आमचा एवढ्या एका कारणाने प्रेम केलं, बस, बाकी काही नाही. बाकी कुठलंही कारण नाही. काही पाहिजे, इंद्रपद पाहिजे, अमुक पद पाहिजे, तमुक पद, असं काही नाही. केवळ भगवंतासाठी भगवंत हा एक महत्वाचा. प्रेमासाठी प्रेम, भगवंतासाठी भगवंत, ते महत्वाचं आहे. हं हे असं मग म्हणितले, जे का तुझं सांगितले तेही भक्त भले पडी यंते आम्हाला, पडी येते आम्हाला. पण असं म्हणले हे सगळं ज्ञानी भक्ताबद्दलचं विशेषण जास्त सांगितलं, पण जे भक्त सांगितले ते चांगलेच भक्त आहेत म्हणले, काही वाईट नाही आहेत. भले भगवंताचं तुम्ही जर तुम्ही पूर्ण भगवद्गीतेत एक लक्ष दिलं तर तो एकाला खूप चांगलं म्हणतो काय, आणि दुसरा मार्ग किंवा दुसरी गोष्ट जी आहे तर तो वाईट म्हणत नाही. म्हणजे तुम्ही ह्याच्यात जरी पाहिलं भगवद्गीतेत कुठं बाराव्या अध्यायात जरी पाहिलं तरी कसं आहे, उपासक आणि हे कसे निर्गुण उपासक आणि सगुण उपासक ज्ञानी जे ते मला येऊन मिळतात म्हणाले, काही प्रश्न नाही. पण दुसरे ते चांगलेच आहेत म्हणाले. अशीच भगवंताची भगवद्गीतेतली उत्तर देण्याची पद्धत आहे. उत्तर असं सरळ नाही उत्तर, कळलं का? ते नीट पाहायला पाहिजे. हा भगवान ज्ञानोबाराय काय म्हणतात की हे सगळे आले, हे सगळे मला प्रेरित करतात, ते सगळे भक्त भले पडी पडी ते आम्हा आमच्याबद्दल प्रेम करतात म्हणाले. पण म्हणाले ह्या परी जाणून या माते जो पाहो विसरला मागवते, जैसे सागरा येऊन सरिते मुरडावे ठेले, तैसे अंतःकरण कुवरी उपजली, देयाची प्रचिती गंगामध्ये मिळाली, तो मी हे काय बोली फार फार करू. एरवी ज्ञानिया जो म्हणजे तो चैतन्यची केवळ माझे, ते हे न म्हणावे परी काय की जे न बोलणे बोलो. भगवंत म्हणतात हे जरी खरं असलं तरी मला जाणून जो प्रेम करतो तो मला जास्त आवडतो. जाणून या माते. इतर लोकांत आणि माझ्या इतर ज्ञानामध्ये हा मोठा फरक आहे. ज्ञानी हा ज्ञानी आहे, तो भगवंताचं स्वरूप सगळं समजून उमजून करणार आहे. म्हणून परी जाणून या माते जो पाहो विसरला मागवते, तो इतका प्रेम करतो मला की जसं समुद्राला येऊन मिळाले नदीचं पाणी मागे वळावं, तसं माझ्या जवळ आलेला जो मनुष्य संसार सोडलेला जो हा ज्ञानी आहे तो विसरून जातो की मी संसार सोडलाय म्हणून. म्हणजे तो इतका आनंद होतो की मी काय केलं, लोकांचं तसं राहत नाही. साधारणपणे लोकांचं कसं असतं की मी काय केलं ते काय केलं हे सगळं सांगण्यामध्ये माणसाचं आयुष्य जातं. अमुक केलं तमुक केलं हे केलं ते केलं की नाही. पण ज्ञानी भक्ताचं वैशिष्ट्य काय आहे, तो काही केलं तरी डिमडिमा भेटत नाही, काही केलं तरी डिमडिमा भेटत नाही. उलट तो सगळं विसरून जातो, संसार विसरला. म्हणून म्हणाले पाहिजे जो पाहो विसरला मागवते, मागवते म्हणजे नंतर त्यांना जे विसरलं, काय विसरलं, संसार विसरला होता, भगवंताला प्राप्त होण्यासाठी संसार विसरला, तेही तो विसरलेला आहे.
आपण संसार विसरलो हे तो विसरला, हे लक्षात ठेवा. संसार विसरला हे विशेष नाहीये, आपण संसार विसरलो हे पण विसरला म्हणाले. जसे सागरा येऊन सरिते मुरडावे ठेवले, तर सागराच्या जवळ सरिता नाही यावं आणि मग तेच मुरड घालावी, नदीने येऊन मुरड घालावी, तैसे म्हणाले. तैसे अंतःकरण वृत्ती उपजली त्याची. जयाची प्रतीती गंगा मद मिनली, त्याची प्रतीतीची धार आहे, म्हणजे फक्त मला सोडून कोणाला नाही म्हणाले. तुम्ही हे काय बोली फार करू, जास्त मी त्याच्याबद्दल काय बोलू म्हणाल की ज्याच्या प्रतीतीमध्ये फक्त म्हणजे ज्याचं निधिध्यासन किंवा माझ्याबद्दलच चाललेले. प्रतीती गंगा म्हणजे काय, अंतःकरण वृत्तीचा प्रवाह एक सारखा, तो फक्त मलाच येऊन मिळालेला अनुभव जो मलाच येऊन मिळालेली आहे. हे शब्दाने त्याचा विस्तार कसा करता येईल मला? ज्ञानोबाराय म्हणतात मला त्याचा विस्तार फार करता नाही. फार काय सांगायचं म्हणाले अर्जुना, एरवी ज्ञानी जो म्हणजे तो चैतन्याचे केवळ माझे. पण ज्ञानी फक्त कोण? तो म्हणतो केवळ माझं चैतन्य. व्याख्या म्हणजे आत्मा. आत्मा म्हणजे कसं, यातला आत्मा आहे म्हणजे मुख्य वस्तू तीच झाली, हे लक्षात ठेवा. तसं ज्ञानी हा मुख्य झाला. आलं लक्षात? तो चैतन्याची केवळ माझे, हे न म्हणावे परी काय कीजे, न बोलणे बोले. हे जर बोलता आलं नाही तर खरं म्हणजे काहीच बोलू नाही ज्ञानी याबद्दल. हे जर मी नाही सांगितलं तर त्याच्याबद्दल दुसरं काय सांगता येण्यासारखं आहे? कारण दुसरं काही सांगता येण्यासारखं नाही, म्हणजे हेच बोलण्यासारखं आहे म्हणाले. म्हणून मी मग मग म्हटलं की एक भक्तीर विशेषतेचं विवरण आहे. मागे मागच्या श्लोकामध्ये एक भक्तीर विशेषते म्हटलं ना, तेषां ज्ञानी नित्ययुक्त हा एक भक्तीर विशिष्यते. नित्ययुक्त ज्ञानी हा जास्त विशेषित होतो, विशेष आहे असं भगवंतांनी जे म्हटलं ते कसा विशेष आहे त्याचं विवरण ज्ञानोबारायांनी केलं. तो चैतन्याची केवळ माझी आहे. त्यांनी फार चांगली टिप्पणी दिली की अनन्यता आणि दीनता ह्या दोन गोष्टी मी मगाशी म्हणल्याप्रमाणे भक्तीच्या प्रमुख आहेत. तर अन्याश्रयाणाम त्याग हा अनन्यता. नारद भक्ती सूत्र काय म्हणतं, अनन्यता म्हणजे काय, अन्य सगळ्या आश्रयाचा त्याग, भगवंता वाचून दुसरं काहीच नाही. म्हणून इंद्रादिक देवतांचा आश्रय सोडायचा आणि संसारातल्या इतर सगळ्या गोष्टींचा आश्रय ठेवायचा, फक्त इंद्रादिक देवता म्हणून नाही. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ज्ञानी भक्त जो आहे तो भगवंताशी जाणीवरहित समरस ऐक्य पावतो असं म्हटलंय. जाणीवरहित समरस ऐक्य पावतो म्हणजे जाणीव नेणीव भगवंती नाही हे जे वाक्य आहे ती हिता विपरीत आहे. काय म्हणजे अहम ब्रह्मास्मी ही वृत्ती पण नष्ट होते. तिथं काय होतं, अहम ब्रह्मास्मी ही वृत्ती नष्ट होते, नंतर ब्रह्मरूप होऊन जातो, असा समरस होतो. तर म्हणजे ते मगाशी म्हटलं की संसारही तो विसरतो विल्लोय मी, हे विसरतो, याचा अर्थ हा आहे की कुठली भावात्मक अथवा अभावात्मक कोणती वृत्ती असो, अंतःकरणाची वृत्ती भावात्मक असो अथवा अभावात्मक असो, ते दोन्ही वृत्त्या तो सोडून देतो.
विसरलेला असतो, म्हणजे त्याच्या वृत्त्यात नष्ट होतो. आणि भगवंताशी एकरूप होतो. म्हणून भगवंत म्हणाले तो चैतन्य जे केवळ माझे, हे लक्षात ठेवा, तो चैतन्य जे केवळ माझे हे ना म्हणावे परी काय कीजे, हे वस्तू तर म्हणू नये म्हणले, बोलू नये, पण दुसरं करणार काय, बोलावं लागतंय. त्याचा खरं वर्णन जर करायचं असलं याच्याशिवाय मला दुसरं वर्णन नाही. थांबत अवधूत चिंतन श्री गुरु.